Hi friends, Marathi Education with Me या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे, जिथे आपण बघत असतो रोज नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, तेही अगदी सोप्या पद्धतीने आपल्या मराठी भाषेतून. फ्रेंड्स, या अगोदरच्या व्हिडिओंना तुम्ही खूप सारा प्रतिसाद देत आहे, त्यासाठी मी डेली तुमच्यासाठी इंग्लिश सेंटेन्सेस घेऊन येत असते. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दररोज बोलले जाणारे 50 सोपे इंग्रजी वाक्य बघणार आहोत. खूप इंटरेस्टिंग असा आजचा व्हिडिओ होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि हो, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आपल्या मराठी चॅनलला. So let's start the video. Fill the bottle. बाटली भर. Burn the stove. Gas पेटव. Curdle the milk. दही लाव. Think about me. माझा विचार कर. This is too much. हे खूप जास्त आहे. How long will it take? किती वेळ लागेल? Call me back. मला परत कॉल करा. What that noise? हा आवाज कसला आहे? Stop making a noise. आवाज करणे बंद कर. I don't think so. मला असे वाटत नाही. It's 9 o'clock. 9 वाजत आहेत. May I just look? मी फक्त बघू शकते का? When does it close? हे कधी बंद होतं? Can you see her? तुम्ही तिला बघू शकता का? Talk to you later. नंतर बोलू. I made a mistake. माझ्याकडून चूक झाली. Who asked her? तिला कोणी विचारले? Pretty good. खूप छान. Do me a favour. माझ्यावर एक उपकार करशील का?
Thanks for helping us. माझी मदत केल्याबद्दल धन्यवाद. I want your number. मला तुमचा नंबर हवा आहे. I don't have any issue. मला काही हरकत नाही. This is not a joke. हे काही मजाक नाही. Give me a chance. मला एक मोका दे. Boil the water. पाणी गरम कर म्हणजेच पाणी उकळ. How old are you? तू किती वर्षाचा आहेस? Sweep the floor. पीठ चाळ. Carry this. हे उचलून घे. Got it. समजलं. Then when? नंतर कधी? What do you say? काय म्हणायचं आहे? Everything is nice. सगळं छान आहे. Not yet. आता नाही. The train is running late. Train उशिरा चालू आहे. Are you sure? तुला विश्वास आहे का? When is the train coming? Train केव्हा येत आहे? I'll return the favour. मी हा उपकार फेडेन. Not bad. वाईट नाही. It will do you good. हे तुला उपयोगी पडेल. Can you answer this? तू याचे उत्तर देऊ शकतोस का? Let's go together. चला सोबत जाऊ. I am very lucky. मी खूप भाग्यवान आहे. Send someone. कोणाला तरी पाठव. Don't tell others. दुसऱ्याला सांगू नको. Pray to God. देवाला प्रार्थना कर.
Sometimes or others. कधी ना कधी. One day or other. एक ना एक दिवस. Get in group. Group बनवा. Everything is ready. सगळं तयार आहे. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन युजफुल अँड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकन जरूर प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल, ज्यामुळे तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करणार नाहीत. Thanks for watching.